आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Kalmeshwar तालुक्यातील सावनेर पोलीस स्टेशन अंतर्गत धापेवाडा येथील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काही शाब्दिक वादातून लहान भावानेच मोठ्या भावावर गोळी झाडून हत्या केल्याच्या या थरारक घटनेने धापेवाडा येथे खळबळ उडाली आहे. ही घटना बुधवार सात मेला सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडल्याचे समोर आले आहे. मृतक इंद्रजित सिंग छगनसिंग भोंड, वय अडतीस वर्षे असे मृतकाचे नाव असून धापेवाडा येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक इंद्रजित सिंग व त्याचा लहान भाऊ जगजीत सिंग छगनसिंग भोंड, वय पस्तीस वर्षे याला दारूचे व्यसन असल्याने नेहमी दारू पिऊन घरी आल्यावर मोठा भाऊ इंद्रजित सोबत शाब्दिक भांडण वाद करायचा. बुधवार सकाळी अकरा वाजताच्या सुमारास जगजीत सिंग हा दारू पिऊन घरी आला व दारूच्या नशेत मोठा भाऊ असल्याचे भान न ठेवता इंद्रजित सिंग सोबत काही क्षुल्लक कारणावरून वाद घातला व तावात येऊन गोळी झाडली. यात इंद्रजित सिंगचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती सावनेर पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. हितज्योती फाउंडेशनचे हितेशदादा बनसोड यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने मृतदेह सावनेर येथे रवाना करण्यात आला. आरोपी जगजीत सिंग याला अटक करण्यात आली असून पुढील तपास सावनेर पोलीस करीत आहे. Adarsh Bharat twenty four news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.